यांचे प्रथम पुण्यस्मरण विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्याचा मानस ठक्करवाड कुटुंबियांनी केले आहे. नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया, आरोग्य शिबिर, अन्नदान व कीर्तन अशा वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमाने प्रथम पुण्यस्मरण ठक्करवाड कुटुंबियांनी केले आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर संतुकराव हंबर्डे, भाजपा जिल्हाध्यक्ष. कार्यक्रमाचे उद्घाटक आमदार जितेश अंतापूरकर, प्रमुख उपस्थिती माजी आमदार सुभाषराव साबणे, भाजपचे तालुका अध्यक्ष चंद्रशेखर पाटील सावळीकर, पंचायत समितीचे माजी सभापती सुभाष पाटील चिंचाळकर, व्यंकटराव पांडवे यांच्यासह उमाकांत गोपछडे, बालाजी बच्चेवार, के बी कासराळीकर, माणिकराव लोहगावे, धनराज शिरोळे, अमोल ढगे, माजी नगराध्यक्ष विजयकुमार कुंचनवार, व्यंकटराव पाटील गुजरीकर, हावगीरराव गोपछडे, शांतेश्वर पाटील, चंद्रशेखर पाटील, मीराताई संगनूर, गीतालाई बोमणाळीकर, राजकुमार गादगे, संभाजी टोंपे, शेषराव लंके यांची उपस्थिती होती. शिपशीत आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक चिरंजीव तथा माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मणराव ठक्करवाड यांनी केले. प्रास्ताविकात म्हणाले की, आमच्या अण्णांची सामाजिक व राजकीय कारकीर्द डोळ्यासमोर ठेवून आम्ही वाटचाल करीत आहोत. समाजसेवा हेच ईश्वरसेवा हा अण्णांनी केलेला उपक्रम जपणे हे आमचे आद्य कर्तव्य आहे, असे ते म्हणाले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी doctor Pandurang Pawade, doctor Ganpat Wadekar, doctor Irwant Pallewad, doctor Shyam Lakhmawad, doctor Vaibhav Dasarwad, doctor Purushottam Pawar, doctor Pradeep Sanganod, doctor Hemant Lakhmawad, doctor Jayashree Adhav Bodke, doctor Rajshree Narod, doctor Shilpa Lakhmawad, doctor Sampada Thakkarwad, doctor Ravindra Narod, doctor Nagesh Shahu, Rohit Thakkarwad यांच्या टीमने परिश्रम घेतले. यावेळी नेत्र तपासणी व आरोग्य शिबिरात शेकडो गरजूंनी लाभ घेतला.
परिवार व गावकरी सर्व मित्रमंडळीच्या वतीने त्यांचं प्रथम पुण्यस्मरण आपण विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण सोहळा संपूर्ण करण्याच्या हेतूने.
आरोग्य शिबिर, संध्याकाळी गुरुवर्य चंद्रशेखरजी महाराज देगलूरकर यांचं कीर्तन, या विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून हा सोहळा संपन्न आम्ही करत आहोत. या सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष, भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष, आमचे ज्येष्ठ सहकारी.
आज आपल्या लाडक्या लोकनेत्याचा पहिला पुण्यस्मरण दिवस आहे. अण्णांना आपल्यातनं जाऊन एक वर्ष झालंय, पण खरं सांगायचं म्हटलं तर आम्हाला कधीच असं वाटत नाही की अण्णा आमच्यातनं गेले. अण्णांच्या आठवणी आमच्या मनात इतक्या खोलवर रुजलेल्या आहेत की अण्णा अवतीभोवती आमच्यासोबतच वावरतात असं आम्हाला वाटत असतं. मग रस्त्याने जाताना एखाद्या गोरगरिबाला कोणी अन्नदान करत असेल, एखाद्या गोमातेला कोणी चारा खाऊ घालत असेल, इथेच काय इथं खेळणाऱ्या ह्या मुलांना बागडताना बघून त्यांच्यातला निरागसपणा बघून आम्हाला अण्णा आमच्यातच आहेत असं आम्हाला वाटतं. एवढा मोठा आभाळा एवढा होऊन गेलेला हा माणूस, त्याच्या पुण्यस्मरणानिमित्त आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. अण्णांचा आणि माझा सहवास पुणेपुरे एक दोन तपांचा आहे. त्यावेळेस मी नुकताच एम बी बी एस झालेलो होतो. डॉक्टर म्हणून माझा प्रवासही सुरू झालेला नव्हता. अशा परिस्थितीमधून डॉक्टर होण्यापासून, माझं एम एस पूर्ण करून घेण्यापासून, माझं रुग्णालय टाकण्यापासून, रुग्णसेवेचा वसा घेऊन इथपर्यंत येण्यापर्यंत प्रत्येक ठिकाणी माझ्या अण्णांची मला खंबीर साथ लाभली. चालणाऱ्याला चालण्याचं काहीच वाटत नाही, चालणाऱ्याला चालण्याचं काहीच वाटत नाही, कारण त्याला माहिती असते की त्याच्या संघर्षामागे कोणाचा तरी भक्कम हात पाठीमागे आहे. आणि माझ्या अण्णांचा हात माझ्या पाठीवर हजार हत्तींचं बळ देऊन जाणारा होता. एक वटवृक्षाची सावली होती. मला कधी वाटलं नाही की माझ्या आयुष्यामध्ये कुठला काही संघर्ष आहे, मला कुठे काही मदत पडेल, मला कुठे मागे बघायला लागेल, त्यावेळेस माझे अण्णा सदैव माझ्या पाठीमागे असायचे. आणि आज असा दिवस आलेला आहे की त्या माझ्या लाडक्या नोत लोकनेत्याच्या स्मृतीमध्ये ठक्करवाड कुटुंबाने इथे जो काही अन्नदानाचा, आरोग्य शिबिराचा हा संकल्प मांडला आहे, त्या संकल्पाचा एक छोटासा हिस्सा होण्याची संधी आज मला मिळाली. अण्णा, तुम्ही जरी गेलात तरी तुम्ही चालू ठेवलेला हा सामाजिक वसेचा हा पायंडा काही अंशरूपी का होईना आम्ही आमच्या विचारातनं, वागण्यातनं आणि आमच्या कृतीतनं समाजापुढे मांडू, अशी ग्वाही मी आपणा सर्वांच्या समोर देतो. आणि आपल्या ह्या लाडक्या नो लोकनेत्याला मी माझे शब्द श्रद्धांजली वाहून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.